नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण सुख, शांती, समृद्धी आणि आयु आरोग्य प्राप्तीकरता अर्थात सर्व मनोकामना पूर्ण करणारे अनुभवासिद्ध असे श्री स्वामी महाराजांचे नऊ गुरुवारचे व्रत या हा ग्रंथ म्हणजे कलियुगातला महान ग्रंथ आहे, जो श्री स्वामी समर्थांच्या सत्स्वरूपाची ओळख करून देणारा आहे. यामध्ये श्री स्वामी या ग्रंथांची वैशिष्ट्ये म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज कोण आहेत, श्री स्वामी समर्थ दत्तात्रय अथवा दत्त अवतार आहेत का, ते वारुळातून प्रकट झाले आहेत का, सृष्टी उत्पत्तीच्या रहस्यापासून श्री स्वामी समर्थांनी अक्कलकोटला केलेल्या वास्तव्याची आणि त्यांनी केलेल्या अघटित लीलांची अर्थासह माहिती, तसेच श्री गुरु स्वामी समर्थांनी आपल्या ब्रह्मरसाने आत्मविद्येत निष्णात केलेल्या संतांचे चरित्र याविषयी आपण माहिती जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम आपण जाणून घेऊया या ग्रंथाचे मनोगत. महाराष्ट्रात सोलापूर या ऐतिहासिक परंपरा असलेल्या संस्थानात प्रज्ञापुरी अर्थात सध्याचे अक्कलकोट गावात भगवान श्री स्वामी समर्थांनी बावीस वर्षे वास्तव्य करून अनेक लीला करून बद्ध जड जीवांचा उद्धार केला. श्री स्वामींच्या पवित्र वास्तवामुळेच अक्कलकोट हे गाव भूवैकुंठ बनले. मूळ पुरुषाने कलियुगात श्री स्वामी समर्थ देहरूपाने अवतार धारण करून अक्कलकोट येथे वास्तव्य केल्याने अक्कलकोट हे सकल कामनापूर्तीचे माहेरघर बनले. या महापुण्यक्षेत्राला भूवैकुंठाचे स्वरूप प्राप्त होऊन ते महातीर्थक्षेत्र बनले. स्वामी कृपेचा अमृत प्रवाह भक्तांवर अखंड वाहत होता आणि आजही वाहत आहे. समर्थांमुळे त्यावेळी अक्कलकोटची यशोगाथा सर्वत्र पसरू लागली. रात्रंदिवस श्री स्वामींच्या दर्शनाला देशातील सर्वत्र ठिकाणांहून आणि परदेशातूनही भाविकांची गर्दी होत होती. त्यामुळे अक्कलकोट गावाला जत्रेचे स्वरूप येत होते. अनेक अवतारी सत्पुरुष, साधू, भिक्षुक, वेदांतशास्त्री, तपस्वी, योगी, जिज्ञासू, गृहस्थाश्रमी, कानफाटे, नाथपंथी आणि सर्व जाती धर्माचे संप्रदायाचे भाविक, रंजले गांजले, दुःखी पीडित असे सर्वच प्रकारचे लोक श्री स्वामी समर्थरूपी मूळ पुरुषाच्या दर्शनाला अक्कलकोटला येत होते. श्रीहरी भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांची पापी लोकांकरता करता रौद्रमुद्रा असली तरी गोरगरीब, दुःखी पीडित आणि सज्जनांकरता हास्यमुद्रा होते. कोणीही भक्त आपल्या कर्मांमुळे झालेल्या पश्चातापाने स्वामींना अनन्यभावे शरण आल्यास त्याचे कोटकल्याण करीत. नुसत्या अक्कलकोट येथील बावीस वर्षांच्या वास्तव्यात स्वामींनी एक कोटीपेक्षा अधिक दुःखी लोकांना मार्गदर्शन करून त्यांचे दुःख दूर करून त्यांचा उद्धार केला. मग इसवी सन अकराशे एकोणपन्नासला छेली खेडेगावात प्रकट झाल्यापासून ते इसवी सन अठराशे अठ्ठ्याहत्तर साली देह ठेवेपर्यंत सातशे एकोणतीस वर्षांच्या कालखंडात त्यांनी कितीतरी बद्ध जीवांचा उद्धार केला असेल. भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांनी इसवी सन अठराशे अठ्ठ्याहत्तर साली देह ठेवून जो माझे अनन्यभावे चिंतन करील त्याचा योगक्षेम मी चालवीन असे भक्तांना एकमेव अभयवचन देऊन कितीही काळ लोटला तरी वरील वचनाप्रमाणे आजही अनेक भक्तांना त्यांच्या या वचनाची प्रचिती येते. शिवाय भक्तिप्रिय स्वामी महाराज वेगळ्या वेगळ्या माध्यमातून त्याचप्रमाणे काहींना दृष्टांत देऊन मार्गदर्शन करून आपल्या भक्तांची, साधकांची संकटे, दुःखे निवारण करीत आहेत. भक्तांचे आजही मनोरथ पूर्ण करीत आहेत. अनेक उपासकांवर आणि साधकांवर खडी नजर ठेवून त्यांच्यावर येणाऱ्या संकटांचे निवारण करीत आहेत. अर्थात महाराजांनी अक्कलकोटला देहत्याग केला असला तरी त्यांनी आजही आपले विश्वकल्याणाचे कार्य सुरूच ठेवले आहे असे असंख्य दाखले देता येतील. मूळ पुरुष श्री स्वामी समर्थ रूपाने विश्वकल्याणाकरिता प्रकट झाले होते. निसर्ग नियमाप्रमाणे जी गोष्ट प्रगट होते ती अंतर्धान पावते. म्हणून स्वामींनी स्वबळाने आपल्या मर्जीने धारण केलेला देह अक्कलकोटला ठेवण्याची लीला करून समाधीतून गुप्ता झाले. अर्थात प्रपंच परमार्थ स्वरूप स्वामी समर्थांचे अवतार कार्य आजपर्यंत संपलेले नाही आणि यापुढेही कधी संपणार नाही. श्री स्वामी समर्थरूपी विश्वाची शुद्ध चैतन्य शक्ती आजही सृष्टीत कार्य करीत आहे. जोपर्यंत ही सृष्टी आहे आणि या सृष्टीत अज्ञान, अंधकार, अविद्या आहे यांचा नाश करण्याकरिता कामधेनुस्वरूप गुरुमाऊली श्री स्वामी समर्थ महाराजांचे विश्वकल्याणाचे कार्य सुरूच राहील. आजही अनेक रंजले गांजलेले, दुःखी, पीडित लोक श्री क्षेत्र अक्कलकोटला जाऊन स्वामींचे दर्शन घेऊन आपली मनोकामना पूर्ण करून घेतात. जो माझे अनन्य भावाने चिंतन करील त्याचा योगक्षेम मी चालवीन या स्वामी वचनानुसार स्वामींचे चिंतन करणाऱ्यांचे तसेच त्यांच्याकडे श्रद्धा भक्तीने मागणाऱ्यांचे आणि शरण आल्यास न मागणाऱ्यांचेही कोटकल्याण करून हम गया नहीं जिंदा है या स्वामींच्या सत्यवचनाची प्रत्येकाला प्रचिती येत आहे. श्री स्वामी समर्थांचे नऊ गुरुवारचे व्रत प्रत्येक गुरुवारी श्रद्धा भक्तिभावनेने विधिपूर्वक नऊ गुरुवारी केल्यास व्रतकर्त्याचे सर्व मनोरथ निश्चितपणे पूर्ण होऊन त्यास सुख, समाधान आणि आनंद याची प्राप्ती होते. देवांनाही देवपण देणारे देवाधिदेव श्री गुरु स्वामी समर्थ महाराजांचे हे व्रत कलियुगात अत्यंत प्रभावी व शीघ्र फलदायी असल्याचे अनुभवसिद्ध आहे. म्हणूनच या व्रताचे.